आहे काय ओंबी, गव्हाची ओंबी खायला देते.
आम्ही चाललो मग घरी.
मी बकरी वाटले. हे बघा हरभरा बघा किती आहे बघा. मी आता पुढे, हे आहे ना, हे माझ्या मोठ्या भावाचं शेत आहे. हा आहे कांदा, तिथे आहे गहू. ते बघा गहू लावलाय तिकडे, ते बघा गहू. ते मोठं झाड आहे, ते बाबुळीचं झाड आहे. आणि तो मका लावलाय बघा, तो आहे तो मका आहे, मका. आणि आता तुम्हाला मका दाखवते, चला. आणि ही आहे, आपण किती महाग घेतो ही भाजी. हे बघा, हे बघा ही भाजी किती महाग मिळते आपल्याला शहरामध्ये. हे बघा, ही चंदन बटवाची भाजी आहे, मळ्यामध्ये आहे. जी जी भाजी मला आता मळ्यात मिळेल ती ती मी घेणार आहे आणि ठाण्याला उद्या घेऊन जाणार आहे. आपण मका बघूया. हं? हा बघा, हा आहे ना, हा मका आहे. अजून त्याला कणसं वगैरे आलेली नाही आहेत. हे बघा, हा बघा, पूर्ण आहे, हा पूर्ण, हा मका आहे, पूर्ण मका.
वीर पण आहे ना पुढे पाहिजे.
कणसं नाही आलेली आहेत अजून, ह्याला कणसं यायची आहे. आणखी
चला वीर पण आहे पुढे.
विहीर आहे का? या इकडे विहीर दाखवते, या. हम्म.
अगं वहिनीच्या तोंडावर.
हे बघ.
हा ही बघा, ही आहे माझ्या दादाच्या शेतातली मोठी बाभूळ. ही सगळ्यात मोठी बाभूळ आहे. बघा किती पसरले पूर्ण.
चला आपण आता विहीर
चला ना ते मस्त रोड वर.
विहीर बघूया, विहीर बघूया, विहीर बघूया.
हा आता आपण विहीर बघायला जाऊया.
जा जा, हो गाडीवर घेऊन जा तिला.
हा तिला जा घेऊन.
चालणार नाही ती गाडीवर घेऊन.
अनु थकले म्हणून तिला आता दादा आणि वहिनी बरोबर पाठवतोय घरी.
हे मळ्यामध्ये अशी कुठली भाजी नाही का?
ते नाही हे आले ना ताई.
हे बघ, तू घेतली का ती भाजी? दाखव गं जरा. थांब मी तुला ना, थांब मी तुला ना एक भाजी दाखवते. ती खातात ना?
नाही ना ताई.
ना.
का मग ते माझा विडू हे खाली आहे.
हो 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 नाही,
पाय गुतून तुमचा रोडवरती घ्या ना, रोडवरती मस्त आहे ना मस्त.
हा हा रोडवरती घेऊ ना आपण.
हो की मग मी पण. आणि तुला सांगू का, ही आयुर्वेदिक भाजी आहे. ही भाजी मिळत नाही, महाग मिळते. ही बघ, ही आयुर्वेदिक भाजी आहे, ही चिडीची भाजी ना.
आमच्या इकडे कोणी खात नाही तिले. हा, तिल्याची.
आपण चिल्याची बोलतो, चंदन बटवा बोलतो नाही का? हे बघ,
हा चंदन बटवा खायचा.
हे बघ, हा आहे की नाही?
हा
हे विकत घेऊन खाते मी.
घ्या मग तिकडे पुढे आहे ना.
हे बघा, मोठ्या दादाच्या
होय.
घेऊ घेऊ कुठे घेऊ?
शेतातली ही विहीर आहे. वाव, ह्याला भरपूर पाणी आहे दादा, ह्याला भरपूर पाणी आहे ह्या विहिरीला.
शिकेला लागत नाही तर याच्यात खूप निघेल होती.
हे बघा केवढं पाणी आहे.
हो ना, मग ह्याच्यावरती औषध आहे का?
हे बघा.
घेऊ नका ताई, मग ते शिकलेला शिक.
औषध मारलं की जळून जाते.
मग औषध मारलं
नाही, आता नाही, सध्या नाही काय.
अच्छा, मग ही धुवून आणि
लय दिवस झाले त्याले.
नाही, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून.
हे बघ, जेव्हा आम्ही घेतो ना त्यावेळेला याच्यावरती खूप हे असतं असं सोनेरी सोनेरी.
खात हा, सोनेरी सोनेरी सारखं येते, खारासारखं.
हा. हा.
अ बाई, मागे जाण ते घेतो मी गटोळ पुढे.
राणे, तुला जायचं असेल गाडीवर ना तर जा. तू नाही ना थकली?
थांब ना, ते गठोडं तर देऊ दे बाबाचं.
चला, मस्त ना व्हिडिओ काढला. ए, फोन घेतला तिथला?